नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सर्वत्र महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचला आहे. मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. सुरेशभाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळालेला आहे, अशी भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघामधील नेटके नियोजन, जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे. मिरज ग्रामीण भागातील गुंडेवाडी, मालगाव या गावांमध्ये डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचारा दौर प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. मालगाव गावामध्ये पदयात्रा आणि सभा पार पडली. त्यावेळी बोलताना खाडे म्हणाले, महायुती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनांचा खूप फायदा झाला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली. महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, एस टी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबविल्या, त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे. वृद्धापकाळात पेन्शनधारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांच्यासाठी विविध योजना आणून याचा ला लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वोपरी प्रयत्न केलेले आहेत. मिरज शहर असो वा मिरज ग्रामीण भाग असो, सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. मालगाव गावचा विकास करताना दुजाभाव न करता सर्वांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे. आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मलाच आपले आशीर्वाद द्यावेत. यावेळी गुंडेवाडी मालगाव भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSANDESH NEWS.
तोही निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये केला की जर केंद्र दोन हजार देत असेल तर आपण पण दोन हजार देऊया आणि शेतकऱ्याला चार हजारची आपण मदत करायला पाहिजे. तेही पैसे मला वाटतं सगळ्यांना चार चार हजार रुपये सगळ्या अकाउंटला सगळे जमा झाले. दुसरा एक प्रकल्प केला आम्ही, प्रोग्राम धरला की लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण, देवाभावा लाडकी बहीण ही आम्ही स्कीम तयार केली. ज्यावेळी स्कीम कॅबिनेटला मी मंजूर केली त्यावेळेला हे काँग्रेसवाले, महाआघाडीवाले एवढे नालायक आहेत लोक आणि हे कोर्टात गेले ह्यावर स्टे आणायचा प्रयत्न केला. आज तुमच्याकडे मत मागा येतील त्यावेळी त्यांना विचारा, लाडक्या बहिणीला आम्ही दीड हजार देतो, तुमच्या पोटात का दुखलं, तुम्ही आडवं का पडला, हे बोलायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे. आपण कोर्टाला सांगितलं ही भावाची गिफ्ट बहिणीला आहे आणि ते गिफ्ट जर असेल तर त्यामध्ये आपण कोर्ट काय करू शकणार नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज फेटाळला आणि शेवटी मुख्यमंत्री लाडकी बहीण हा प्रोजेक्ट आपल्याला राबवायला झालं. नोव्हेंबर अखेर त्यांना आपण पैसे दिले. आज दिवाळी साजरी झाली, शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली, बिलात माफ झाली, म्हैसाचं पाणी दीड वर्ष मिळालं, फुकट मिळालं. तर अशा गोष्टी करत असताना निश्चित महायुतीचं शासन आपल्या दारी हे आलेलं आहे आणि हे जर शासन आपल्या दारी येत असेल तर आपल्याला निश्चित आपल्याला विचार करायला लागेल की आपण करायचं काय. याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो की आपण विकासाच्या कामामध्ये जवळजवळ मालगावमध्ये सगळ्या समाजाला आम्ही सभामंडप दिले, सगळ्या समाजाला. आणि कोणाचं राहिलं तर सांगा, ते डिसेंबरला आपण पैसे देऊ, ते बांधू. पण हे हे निश्चित होतं की सगळ्या समाजासाठी सभामंडप द्यायचे आहेत, रस्ते व्हायचे आहेत. जर हा जो रस्ता आहे आता आपला मेन रस्ता, आता मध्यंतरी आठ कोटी दिली, आम्ही ते दुरुस्त केला, सगळा व्यवस्थित केला, पण हा रस्ता ह्यामध्ये आलेला आहे. तो रस्ता मिराज सुमारे मालगाव गुंडेवाडी खंडेराजुरी ते तालुका हद्द या रस्त्याची दोनशे वीस कोटी आता मंजूर झालेली आहे आपल्याला. तो हॅममध्ये रस्ता म्हणजे कसला रस्ता, जो सलगर रस्ता झालाय, आपण सलगर रस्त्याने गेला असाल, जो सलगर रस्ता झालाय त्या टाईपचा रस्ता, हा रस्ता कॉन्क्रीटीकरण रस्ता होतोय, डांबरीकरण नाहीये. तर त्याचंही आता मला वाटतं मेजरमेंट झालेलं आहे, बाकी सगळं झालं, डीपीआर पण झालेलं आहे. असाच रस्ता बेडगाराचा होतोय, त्याचं काम झालं, टेंडर चालू झालं, त्याचं काम पण चालू झालं, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आज रस्ते व्हायला लागले, मालगावला जोडणारे सगळी गावं पण जोडली, का कुठलं राहिलं असेल तर ते सांगा, तेही आपण करू. पण हे करत असताना निश्चितच ह्या शासनानं जो फंड दिला, काल कोणतर म्हटलं की एक पत्रकार म्हणला, भाऊ तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर सगळ्यात जास्त फंड तुम्ही आपल्या मिरज मतदारसंघात आणला, मग का आणू नये आम्ही फंड जास्त?
आणि हे प्रत्येकाचं स्किल आहे. आम्ही वैभवला सांगायचं, आम्ही आम्ही मुंबईला गेलो तर वैभव आता परत जायचं असेल तर दहा वीस कोटी घेऊन जायचे प्रत्येक वेळी. आणि आम्ही तोच प्रयत्न करायचा की प्रत्येक हप्त्याला आम्ही दहा वीस कोटी घेऊन आम्ही मतदारसंघात यायचं. पण हा विकासाची गंगा इथं आणली आपण, सगळं झालं आपण. आज उमेदवार कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, काय मला तर अजून काय समजत नाही यांचं काय झालंय. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून आज विकास विकास करायचा असेल तर आपल्याला निश्चितच जे पैसे आपल्याला दिले त्याचे रेकॉर्ड मी आपल्याला सांगतो. ह्या पंधरा वर्षात अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये मी आपल्याला दिले. त्यातले ह्या दोन वर्षात मी कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर, पालकमंत्री झाल्यानंतर त्यातले अठ्ठ्याऐंशी कोटी मधलेच ह्या दोन अडीच वर्षामध्ये मी तुम्हाला शेहेचाळीस कोटी बावीस लाख रुपये दिले. एवढे पैसे देऊन पण कामं झाली असा दावा माझा नाही आहे. अजून कामं करायचे आपल्याला. आमची ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी अजून आम्ही ग्रामपंचायतला एक कोटी ऐंशी लाख रुपये दिलेले आहेत. जागेचा प्रश्न अतिशय संपली की आपला तो जागेचा प्रश्न सुटेल. जागा मुबलक आहे आपल्या तलावाच्या बाजूला आपण जागा बघितलेली आहे आणि तिथं तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत, सुसज्ज ग्रामपंचायत बांधायचा आमचा प्लॅन चाललेला आहे. मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला ग्रामपंचायत बांधायचा प्रयत्न केला आणि सगळ्या गावातून ग्रामपंचायती आता सचिवालय सगळी तयार व्हायला लागलेले आहेत. आमचं गुंटेवाडीचं पण ग्रामपंचायत आता तयार झालं आहे. बऱ्याच गोष्टीचं चाबुसवाडीचं झालं, आरेचं तर पहिलंच आहे, मालगावचं आपण बांधायचं आहे आपल्याला. अशा प्रत्येक गावात गेल्यानंतर आपल्याला समजेल की ग्रामपंचायतीचं एक चांगल्यापैकी एक वास्तू तयार व्हायला लागली. तर ह्या दृष्टिकोन आपण प्रयत्न करणार आहोत. तर हे सगळं करत असताना निश्चितच मालगावला एवढा पैसा आला, काय गाव मागं पुढे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागले सरपंचामध्ये, तुझं गाव पुढे जाते का माझं गाव पुढे जाते, जास्त पैसे गावकरी कोण घेतो बघूया, हे कॉम्पिटिशन त्यांचं चालू झालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपल्याला विकासाची गंगा आणायची आहे, उरलेली कामं पूर्ण करायची आहे. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरुरी आहे. पाच वर्षामध्ये बाबांना सांगितलं, निश्चितच मी प्रयत्न करेन बाबा की बाहेर बोर्ड लागला पाहिजे की माझं गाव मागणीयुक्त गाव, या पद्धतीने आपण काम करायचं आहे. वेळ संपलेलं आहे. आज आठवले साहेब येणार होते, आठवले साहेबांचा प्रोग्राम साडेआठ पर्यंत होता, पण अचानक त्यांचं विमान ते साडेसातला टेकअप करायचं झालं, त्यामुळे आठवले साहेब येऊ शकले नाही आहेत. त्यामुळे आठवले साहेबांचं माध्यमातून आज श्वेत आलेले आहेत, आपला पोपट आलेले आहेत.